घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचे प्रवेशद्वार असलेले कोकण रेल्वेचे रेल्वे स्टेशन म्हणजे खारेपाटण रोड रेल्वे स्टेशन. मात्र सध्या हे रेल्वे स्टेशन विविध समस्यांच्या विळख्याने ग्रासलेले असून या स्टेशनला सुव्यवस्थित प्लॅटफॉर्म नसल्यामुळे प्रवासी वर्गाचे अक्षरशः हाल होत आहेत. याबाबत प्रवासी संघटना व ग्रामस्थांच्या वतीने प्लॅटफॉर्म उंचीकरणाबाबत लेखी पत्रव्यवहार करण्यात आला असून रेल्वे प्लॅटफॉर्म मंजुरी झाल्याचे समजते. तरी देखील अधिकाऱ्यांच्या उदासीनतेमुळे कामास दिरंगाई होत असल्याचा आरोप व संताप आज खारेपाटण रेल्वे स्टेशनची पाहणी करण्याकरता आलेल्या कोकण रेल्वेच्या अधिकाऱ्यांकडे ग्रामस्थांनी व्यक्त केला. चिंचवली येथील खारेपाटण रोड रेल्वे स्टेशनच्या विविध समस्या जाणून घेण्यासाठी व स्थानिक ग्रामस्थ व प्रवासी संघटना यांच्याशी चर्चा करण्यासाठी कोकण रेल्वेचे वरिष्ठ वाणिज्य पर्यवेक्षक अधिकारी मधुकर मातोंडकर, वरिष्ठ खंड अभियंता चिन्मय भंडारे, वरिष्ठ अधिकारी जी पी प्रकाश, विभागीय supervisor V D Samant Kharepatan road railway स्टेशनला आले होते. यांच्या समवेत स्टेशन मास्तर भूषण पाठक उपस्थित होते. यावेळी ग्रामस्थांनी प्रवासी संघटनेचे जिल्हा समिती सदस्य संतोष राणे, सुरेश सावंत यांच्या समवेत खारेपाटण रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्म उंचीकरणाबाबत विविध समस्यांचा अधिकाऱ्यांसमोर पाढाच वाचला. यावेळी खारेपाटण सरपंच प्राची इसवलकर, माजी सरपंच इस्माईल मुकादम, चिंचवली सरपंच अशोक पाटील, माजी सरपंच अनिल पेडणेकर, खारेपाटण रोड रेल्वे स्टेशन दशक्रोशी संघर्ष समितीचे सचिव सूर्यकांत भालेकर, खारेपाटण रेल्वे स्टेशन समन्वय समिती प्रवासी संघटनेचे अध्यक्ष रमेश जामसांडेकर, सामाजिक कार्यकर्ते विजय देसाई, संतोष पाटणकर, खारेपाटण रिक्षा संघटनेचे अध्यक्ष शेखर शिंदे, उपाध्यक्ष संतोष तुरळकर, नडगिवे उपसरपंच भूषण कांबळे, मोसम ग्रामपंचायत सदस्य पांडुरंग कोकरे, अरुण कर्ले, बबन तेली, चिंचवली पोलीस पाटील दिगंबर भालेकर, विवेक ब्रह्मदंडे, पन्हाळे येथील श्री चव्हाण आदी मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.